ऊन पाऊस. पाऊस पडतोय, ऊनही पडलेला आहे. ही आमची गच्चीवरील बाग. या बागेमध्ये तुम्हाला विविध प्रकारची प्लांट्स बघायला मिळतील. हे सगळी सक्युलंट्स आहेत. तिकडे तुम्हाला जेड प्लांट मिळेल बघायला, म्हणजे कार्डवे लिली आहे. ही अशी माझ्याकडे जे कलेक्शन आहे, छान छान सक्युलंट्स आहेत माझ्याकडे. हे पहा, सक्युलंटशिवाय माझ्याकडे बाल्समच्या 3 व्हरायटीज आहेत. केशरी आहे, लाल आहे, गुलाबी आहे. तर ही जी छान प्लांट दिसत आहेत तुम्हाला, त्याचं नाव आहे अलोकेसिया. पहा किती छान दिसतात. हे जे डिझाईन आहे ते अगदी आर्टिफिशियल वाटते. हे वरती जे टँक्स दिसत आहेत त्यामध्ये वॉटर लिली आहे. माझ्याकडे 3-4 प्रकारच्या, 3-4 कलरच्या वॉटर लिलीज आहेत. व्हाईट आहे, पर्पल आहे, येलो आहे, ऑरेंज आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे कॅलेथिया दिसेल. हे कॅलेथिया दिसतं आहे, हे ॲलोकेसिया आहे, हे ॲडेनियमची 2-3 झाडं आहेत. त्यानंतर इकडे अजून तुम्हाला कोपऱ्यामध्ये व्हाईट वॉटर लिली आहे. त्याच्यानंतर हे काही सक्युलंट्स आहेत. हे पीच प्राईड नावाचं उत्तम अतिशय सुंदर सक्युलंट आहे.
आता हे जेली बीन्स नावाचं सक्युलंट आहे. हे एक वेगळ्या प्रकारचं सान्सिव्हेरिया स्नेक प्लांट आहे, कॉस्टली प्लांट आहे. त्याला स्टार सान्सिव्हेरिया म्हणतात. त्याची मार्केटमध्ये किंमत 3,000 ते 4,000 रुपये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन काही सक्युलंट्स बघायला मिळतील तुम्हाला इकडे. तर पाऊस थांबलेला आहे. हे सगळे डॉंकीज टेल तुम्हाला बघायला मिळतील. माझ्याकडे 2-3 प्रकारचे मनी प्लांट्स आहेत. तुम्हाला मार्बल आहे, गोल्डन आहे. हे इथे फॉक्सटेल दिसतंय, हे ZZ plant आहे. त्यानंतर इकडे फिलोडेंड्रॉन आहे, हे वैजयंतीचे प्लांट्स आहेत. आणि हे माझ्याकडे काळं वडी चाळू आहे. त्याचं पान साधारणपणे 2 फूट लांब आणि 1.5 फूट रुंद होतं आणि देठाची उंची जवळपास 4-4.5 फूट तरी वाढतेच. तशी ही रोपं मला इथं पाहायला मिळतील. इकडे काही हँगिंग प्लांट्स आहेत. त्या माझ्या घरासमोरची जी प्लांट दिसत आहेत तुम्हाला, मोठमोठी उंच प्लांट आहेत. त्याच्यामध्ये चिकू आहे, आंबा आहे, नारळ आहे, त्याच्यानंतर क्रिसमस ट्री आहे, पेरू आहे. असे सुंदर सुंदर झाडं माझ्या घरासमोर आहेत आणि 50-60 फूट उंच वाढलेली आहेत. आम्ही ते झाडं तोडत नाही आहे, त्यामुळे पक्षी घरटी करतात. अनेक प्रकारचे पक्षी माझ्या गार्डनला व्हिजिट देत असतात. त्यामुळे मी काय केलं आहे, जी फूड चेन आहे किंवा आपण जैवविविधता म्हणतो ते मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे फुलामधला मध खायला हनीबीज येत असतात. आणि माझ्याकडे काय केलं आहे, मी गप्पी मासे पाळलेत. जवळ 30-40 टप आहेत, त्याच्यामध्ये मी वॉटर लिली आणि कमळ लावलेली आहेत आणि त्यामध्ये गप्पी मासे सोडलेत. त्यामुळे बऱ्यापैकी मॉस्किटो कंट्रोल मी केलेला आहे माझ्या बागेमध्ये.
हे इथे आणखीन काही प्लांट तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये पीस लिली आहे, कॅलॅथी आहे, एक ऑर्किड आहे. हे जे आहे ब्रोकन हार्ट, हे काय अँथोरियम व्हरायटी आहे. हे एक छान लिटल पिकल्स म्हणतात. माझ्याकडे हँगिंग प्लांट्स पण भरपूर आहेत, 15 ते 20 व्हरायटीज आहेत. हे तुम्हाला दिसतंय ते जरबेरा आहे. हे जरबेरा प्लांट दिसतं तुम्हाला. इथे गोल्डन मनी प्लांट दिसेल, इकडे गोल्डन मनी प्लांट दिसेल. ही इकडे अजून भरपूर सक्युलंट्स आहेत. आता मी थर्ड फ्लोअरवरती आहे. माझा जो टेरेस आहे तो थर्ड फ्लोअरवरती आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती तुम्हाला बऱ्यापैकी अनेक हँगिंग प्लांट्स बघायला मिळतील. हे जे झाड आहे ते कॉफीचं झाड आहे. इथे तुम्हाला कॅलेडियम बघायला मिळेल. हे स्नेक प्लांट दिसतंय. हे अमेरिकन आगेव आहे. हे इथे दिसत आहेत. हे फिश बोन फर्न आहे, अपटेनिया आहे. हे खाली तुम्हाला दिसून टक्का दिसतो. तिकडे आलोकेशिया दिसतं, इकडे वॉकिंग आयरिस दिसतं तुम्हाला. आणि ही सगळी जी झाडं आहेत ही सगळी अँथोरियम आहेत. असं अँथोरियमला फूल आता यायला लागले आणि मध्ये मध्ये कॅक्टस ठेवलेले आहेत. हे एक मी तयार केलेली सक्युलंट मिनी गार्डन आहे. ते एका कॅक्टसला फुलं आलेली आहेत. हे ओपनशी आहे. हे सगळे वॉटर लिलीचे टँक्स आहेत, टप आहेत. इकडे अजून बरीच कॅक्टस आणि सेक्युलंट आहेत. इथे पण दिसेल तुम्हाला. हे जे झाड दिसतं त्याला मदर ऑफ मिलियन्स किंवा थाउजंड्स असं म्हटलं जातं. काही झाडं पाण्यामध्ये पण येतात. माझ्याकडे 10 ते 12 प्रकारची अशी झाडं आहेत की जी पाण्यामध्ये वाढू शकतात. ज्यांना फारसा वेळ नसतो पण झाडं हवी असतात, त्यांच्यासाठी मी एक उपाय शोधून काढलेला आहे की ती झाडं पाण्यामध्ये ठेवू शकता तुम्ही. मी आपल्या डायनिंग टेबलमध्ये, बेडरूममध्ये किंवा आपल्या टीव्हीच्या बाजूला ते ठेवू शकता. म्हणजे ज्यांना वेळ नाही आहे किंवा वेळ नाही आणि झाडं हवी आहेत तर त्यांना हे करू शकता. असे माझं टेरेस गार्डन आहे.
घराच्या मागे पण तुम्हाला फणस, शेवगा वगैरे बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथे मी दोन झाडं अशी ठेवलीत. हे जे आहेत दोन, ह्याला ड्रॅसिना म्हणतात. त्याच्या बाजूला हे जे झाड दिसतं तुम्हाला ते ऑक्झॅलिस आहे. हो, माझ्या गार्डनमध्ये फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअरला मिळून हजारो प्लांट्स तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, ऑर्नामेंटल झाडं आहेत, हँगिंग प्लांट्स आहेत आणि इंडोरच्या प्रचंड व्हरायटीज तुम्हाला माझ्या बागेमध्ये मिळतील. आपण माझी बाग बघायला कोल्हापूरमध्ये येऊ शकता. माझी भेटण्याची वेळ आहे साधारणपणे सकाळी 9 ते 1 आणि संध्याकाळी 4 ते 7. मी राहतो राजारामपुरी 13वी गल्लीमध्ये. माझ्या सोसायटीचं नाव आहे government servant society, plot number 10. बंगल्याचं नाव आहे अंजली. धन्यवाद.